क्रीडा आणि युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि औकाफ मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुर्हाणनगर येथे आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. मंत्री कोकाटे यांनी स्वर्गीय कर्डिले यांचे सुपुत्र अक्षय कर्डिले, आमदार संग्राम जगताप आणि कुटुंबातील इतर सदस्यांना धीर देऊन सांत्वन केले. यावेळी त्यांनी स्वर्गीय शिवाजी कर्डिले यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्याशी त्यांनी खूप जुनी मैत्री होती. ते मनमिळाऊ आणि सामान्य जनतेच्या कल्याणासाठी नेहमी तत्पर असलेले नेतृत्व होते. त्यांच्या अचानक निधनामुळे कर्डिले कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. या दुःखातून कर्डिले कुटुंबियांना सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी, अशा शब्दात मंत्री कोकाटे यांनी भावना व्यक्त केल्या.
शिवाजीराजे कर्डिले हे माझे खूप जुने मित्र होते. स्वभावाने अत्यंत दिलखुलास, मनमिळाऊ माणूस. मतदारसंघामधील कार्यकर्त्यांना एकदा शब्द दिला त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणारा आणि लोकांचे प्रश्न सोडवणारा हा राजकीय ज्याला आपण नेता म्हणता येईल की अशा प्रकारचं मुरलेलं असं त्यांचं नेतृत्व होतं. नगर जिल्हा बँकेचे चेअरमनशिप असताना त्यांनी शेतकऱ्यांना खूप न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या उभ्या आयुष्यामध्ये सर्वसामान्यांचं कल्याण करण्यासाठी त्या माणसाने खूप प्रयत्न केले आहेत. दुर्दैवानं त्या सर्व कुटुंबावर फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांच्या गेल्याने झाला काळाने घातलेला आहे. खरं म्हणजे याच्यातून सावरण्याची परमेश्वर त्यांना सुबुद्धी देवो. त्यांचे चिरंजीव कर्तृत्ववान आहेत आणि ते पुढे शिवाजीराजे कर्डिले यांचा वारसा समर्थपणे चालवतील आणि त्यासाठी राजकीय बाकी ज्या गोष्टी काही सगळ्या बाजूला ठेवल्या आणि त्यांना इंडिव्हिज्युअली वैयक्तिक मदत, वैयक्तिक त्यांच्या कुटुंबीय मित्र म्हणून त्यांना मदत करणं माझी जबाबदारी असेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टीतून त्यांना लवकरात लवकर सावरता कसं येईल त्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी ही माझी या ठिकाणी परमेश्वराची प्रार्थना.